विनायकं गुरुं नौमे साखरे नाम विश्रुतं येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वंदे भवबन्धविमुक्तये. ज्ञानप्रतापविलसत्वचनामृतं च अद्वैतभावपटुता हितबुद्धिरस्य ज्ञानेश्वरस्तु भगवान् अवतीर्णैव श्रीरंगनाथ गुरुराज नमोऽस्तु तुभ्यं. श्री संत शांतिब्रम्ह एकनाथ महाराज कृत हस्तामलक टीका यातील 14 श्लोकांचे महत्त्व. हे 14 श्लोकाचे निरूपण, हे 14 श्लोक जाण, 14 विद्यांचे निज जीवन, जीवी जीवा समाधान, ते हे निरूपण हस्तामलक. हे 14 विद्यांचे आत्मजीवन आहे. जीवाच्या जीवाला समाधान करणारे हे निरूपण म्हणजे हस्तामलक आहे. हे 14ही श्लोक जाण, 14 भुवना अधिष्ठान, आधार आधेया समाधान, ते हे निरूपण हस्तामलक. 14 भुवनाचं अधिष्ठान आहे आणि या धड्याच्या आधाराने समाधान होते. हे 14ही श्लोक जाण, 14 इंद्रांचे इंद्रपूर्ण, इंद्रादी देवा समाधान, ते हे निरूपण हस्तामलक. हे 14 इंद्राचे पूर्ण इंद्र आहेत, इंद्रदेवाला समाधान देणारे आहेत. हे 14ही श्लोक जाण, 14 पदे गया वर्जन, पदी पिंडा समाधान, ते हे निरूपण हस्तामलक. हे 14 पदे ही गयावर्जन म्हणजे गया या तीर्थक्षेत्रात पितरांसाठी केले जाणारे पिंडदान किंवा श्राद्धविधी, ज्यामुळे पितरांना मोक्ष मिळतो. आणि पदीपिंडा म्हणजे तुकोबाराय सांगतात पिंड पदावरी म्हणजे विष्णूच्या चरणावर पिंड ठेवला, ज्यामुळे पितरांचे ऋण फिटले आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. त्या पितरांना तृप्त करणारे हे सांगण्याचा प्रामाणिक अर्थ म्हणजे हस्तामलक आहे.
ही 14ही श्लोक जाण, 14 कांड वेद वचन, वेदानुवादा समाधान, ते हे निरूपण हस्तामलक. इथे नाथ महाराज सांगतात, हे 14 श्लोक वेद वचनाचे 14 कांड आहेत, ज्या वेदाच्या वचनातून व अनुवादातून समाधान मिळते, जीवाला समाधान मिळत असते. असं या 14 श्लोकातून नाथ महाराज हस्तामलकाचं महत्त्व सांगतात. आणि लवकरच या हस्तामलकाचे वेगवेगळे प्रवचनरूपी मालिका ऐकायला मिळणार. तरी आपण सर्वांनी या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करावे. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.